राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष कोणाचं याचा निकाल जाहीर झालाय. निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्ष अजित पवारांचंच असेल असं म्हटलंय. महत्वाचं म्हणजे ठाकरेंच्या प्रकरणानंतर शरद पवार यांनी बोध घेतला होता. त्यानुसार त्यांच्या गटाने आर्ग्युमेंट्स देखील केली होती. सोबतच राष्ट्रवादीची घटना देखील शिवसेनेसारखी अवैध नव्हती. मात्र तरीही अजित पवार यांनाच राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष मिळाला आहे. त्यामुळे अजित पवार यांनी नेमका गेम कसा साधला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. तर निवडणूक आयोग जेव्हा एखाद्या पक्षात फूट पडते तेव्हा दोन्ही गटांना त्यांची बाजू मांडण्याची संधी देते. मग एकदा का पक्षात फूट पडली आहे हे निष्पन्न झाल्यास निवडणूक आयोग येते 3 टेस्टवर. या टेस्टचा जो निकाल येतो त्यावरून पक्ष कोणाचा हा निर्णय घेतला जातो. यातली पहिली टेस्ट असते test of aims objective of party constitution, थोडक्यात पक्षाच्या ध्येय धोरणांची टेस्ट. यात कोणता गट पक्षाच्या ध्येय धोरणांच्या बाजूने काम करत आहे हे निवडणूक आयोग चेक करते. राष्ट्रवादीच्या या केसमध्ये कोणत्याही गटाने त्यांचा गट पक्षाच्या घटनेनुसार जी ध्येय धोरणं आहेत त्यांचं पालन करत आहे, पण त्यांच्या विरोधातील गट पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात जात आहे असा दावा केला नाही. त्यामुळे ही टेस्ट निवडणूक आयोगाने वापरलीच नाही. त्यामुळे मग निवडणूक आयोग वळलं दुसऱ्या टेस्टकडे. दुसरी टेस्ट असते टेस्ट ऑफ पार्टी कॉन्स्टिट्यूशन, म्हणजेच पक्षाच्या घटनेची टेस्ट. जर एखाद्या पक्षात पक्षातील असंतुष्ट सदस्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी पक्षाच्या घटनेनुसार पुरेशी संधी दिली जात नसेल, सोबतच पक्षातून निलंबित करताना किंवा पक्षातून काढून टाकताना त्यांना त्यांची बाजू योग्य पद्धतीने मांडण्याची संधी दिली जात असेल तर या टेस्टचा वापर होतो असं निवडणूक आयोगाने आपल्या निकालात म्हटलं आहे. 2 जुलै 2023 ला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अजित पवारांसह शपथ घेणाऱ्या 9 आमदारांना पक्षातून बडतर्फ केल्याचं म्हटलं होतं. मात्र निवडणूक आयोगाने यावर निर्णय देताना या 9 आमदारांना बडतर्फ करताना राष्ट्रवादीच्या घटनेतील प्रक्रियेनुसार करण्यात आलं नसल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर अजित पवार गटाने अजित पवार यांची पक्षाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती ती देखील पक्षाच्या घटनेनुसार अवैध ठरवली. या दोन्ही प्रकरणांतून निवडणूक आयोगाच्या हे लक्षात आलं की दोन्ही गटांकडून पक्षाच्या घटनेचं पालन झालं नाही. अशा वेळी मग निवडणूक आयोगाने पक्षाच्या घटनेनुसार पक्ष कोणाचा हा निकाल देण्यास नकार दिला. आता निवडणूक आयोगाकडे शेवटचा ऑप्शन होता, तो म्हणजे test of majority. Ajit Pawar गटाचं म्हणणं होतं की टेस्ट ऑफ मेजॉरिटीमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधीच मोजले जावेत आणि त्यानुसार निकाल दिला जावा.
तर शरद पवार गटाचं म्हणणं होतं की शिवसेनेच्या केसमध्ये कोर्टाने जो निकाल दिला आहे त्यानुसार केवळ निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचीच नाही तर पक्ष संघटनेतील पदाधिकाऱ्यांची संख्या लक्षात घेऊन निर्णय देण्यात यावा. नॉर्मली अशा केसमध्ये इलेक्शन कमिशन पहिल्यांदा पक्ष संघटनेतील मेजॉरिटी आणि त्यानंतर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची मेजॉरिटी लक्षात घेते. निवडणूक आयोगापुढे राष्ट्रवादीची जी घटना ठेवण्यात आली होती त्यानुसार राष्ट्रवादीची वर्किंग कमिटी ही पक्षाबाबत महत्त्वाचे निर्णय घेणारी सर्वोच्च कमिटी होती. या कमिटीमध्ये 23 सदस्य असतात आणि त्यापैकी 12 सदस्य हे पक्षाच्या नॅशनल कमिटीच्या मार्फत निवडले जातात, तर 11 सदस्य हे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या शिफारसीनुसार नेमले जातात. मात्र सप्टेंबर 2022 मध्ये नॅशनल कमिटीने हे वर्किंग कमिटीचं सदस्य निवडणुकीच्या माध्यमातून कसे निवडले याचा कोणताही रेकॉर्ड निवडणूक आयोगाकडे सोपवण्यात आला नाही. याउलट 10 आणि 11 सप्टेंबरला शरद पवार यांची राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांनी ही सर्व नावं वाचून दाखवली. याचाच अर्थ निवडणूक आयोगाने असा घेतला की पक्षाच्या वर्किंग कमिटीची निवड ही घटनेला धरून झालेली नाही. सोबतच नॅशनल कमिटीच्या सदस्यांच्या निवडणुका झाल्याच नसल्याचं निरीक्षण निवडणूक आयोगाने नोंदवलं आहे. त्यामुळे पक्षांतर्गत निवडणुका या वैध किंवा अवैध हे चेक करणं जरी निवडणूक आयोगाचं काम नसलं तरी जे पक्ष संघटनेचे जे सदस्य आहेत ते पक्षाच्या अध्यक्षांनी निवडलेले पपेट नसून एका प्रॉपर प्रोसेसने निवडून आलेले असावेत अशी निवडणूक आयोगाची अपेक्षा होती. अशा वेळी कोणत्याही निवडणुकीशिवाय किंवा त्या निवडणुकीचा रेकॉर्ड निवडणूक आयोगाला देण्यात आला नसल्याने पक्ष संघटनेत कोणाची मेजॉरिटी आहे हे ठरवण्याचा हा निकष निवडणूक आयोगाने स्वीकारलाच नाही. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार गटातर्फे पहिल्या दिवसापासूनच याची तयारी करण्यात आली होती. प्रफुल्ल पटेल हे सातत्याने निवडणूक झाल्याच नसल्याचं सांगत होते. सोबतच आता राष्ट्रवादीच्या सप्टेंबर 2022 यामध्ये झालेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीची कागदपत्र जाणून बुजून निवडणूक आयोगाला देण्यात आली नाहीत का असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. मात्र यामुळे पक्षातल्या सर्व निवडणुका या लोकशाही पद्धतीने न होता त्या शरद पवार यांच्या एकाधिकारशाहीप्रमाणे होतात असं चित्र निर्माण झालं आणि इथेच शरद पवारांचा गेम झाला. त्यामुळे मग सरते शेवटी ऑप्शन उरला तो निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींमध्ये कोणत्या गटाची मेजॉरिटी आहे हे मोजण्याचा. राष्ट्रवादीचे एकूण खासदार आणि आमदार यांची संख्या 81 आहे. यातील 57 लोकप्रतिनिधी अजित पवार यांना पाठिंबा असल्याचं ॲफिडेव्हिट देतात, तर 28 जणांनी शरद पवार गटात असल्याचं म्हटलं आहे. यामध्ये कळस म्हणजे 5 आमदार आणि 1 खासदार यांनी दोन्ही बाजूने ॲफिडेव्हिट दिलं होतं. त्यामुळे या 6 जणांचा पाठिंबा जरी गृहीत धरला नाही तरी अजित पवारांकडे 81 पैकी 51 खासदार आणि आमदारांची खणखणीत बहुमत होतं आणि यामुळेच मग निवडणूक आयोगाने अजित पवारांना चिन्ह बहाल केलं आहे.
त्यामुळे जरी शिवसेनेसारखं राष्ट्रवादीची घटना जरी अवैध ठरवण्यात आली नसली तरी घटनेचं पालन झालं नसल्याचं म्हणत निवडणूक आयोगाने ajit pawar गटाच्या बाजूने निकाल दिला आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Infowari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.